मी आज बनवणार आहे दह्यातली मिरची. दह्यातली मिरची बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची. हे पहा, अशा प्रकारची हिरवीगार मिरची आपल्याला, ही गावरान हिरवी मिरची आहे, म्हणजे थोडी तिखट असावी, त्यामुळे आपल्याला या दह्यातल्या मिरचीची टेस्ट एकदम भारी येणार आहे. तर आपल्याला आपल्या आवडीनुसार मिरच्या घ्यायच्या आहेत, कमी जास्त. हे पहा, अशा प्रकारे मी मिरच्या घेतल्या आहेत आणि हे दही आपल्याला वाटीभर लागणार आहे. आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कुट्टा हा आपल्याला अर्धी वाटी लागणार आहे आणि लसण लागणार आहे, तो आपण कुटून घेऊयात, चिरून घेणार आहे. ट्रस्ट मी, ह्या प्रकारची जर मिरची तुम्ही बनवून खाल्ली तर पुन्हा पुन्हा बनवताल आणि खाताल. येथे सर्व मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत. त्यानंतर हा लसण मी बारीक कुटून घेणार आहे. त्यानंतर या बाउलमध्ये मी हे घट्ट दही घालणार आहे. अशा विस्करच्या साहाय्याने आपल्याला ते फेटून घ्यायचे आहे. दही फेटल्यामुळे त्यामधील गाठी या तुटतात, अगदी सॉफ्ट दही होते हे. हे पहा, हे फेटून झाले आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली आहे. कढई चांगली तापली आहे. त्यामध्ये मी प्रथम तेल घालणार आहे. या रेसिपीमध्ये थोडे तेल जास्त पडते, कारण हिरवी मिरची ही तिखट असते. तर हे पहा, कढईमध्ये मी तेल घातले आहे. तेल गरम झाले की आपल्याला मोहरी घालायची आहे, नंतर जिरे घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ही मिरची, कापलेली मिरची घालायची आहे. हे पहा, जिरे मोहरी चांगले तडतडले आहेत आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला ही कट केलेली मिरची घालायची आहे. मिरची चांगली आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये.
आपल्याला ही मिरची चांगली फ्राय केल्यानंतर या मिरचीचा थोडा तिखटपणा कमी होतो, त्याच्यासाठी आपल्याला ही चांगली फ्राय करून घ्यायची आहे. आणि या रेसिपीमध्ये थोडं तेल आपल्याला थोडं जास्तच पडणार आहे, त्यामुळे मिरचीचे काय होते, तिखट कमी होते तेलामुळे. अगदी 5 मिनिटात ही चांगली फ्राय होणार आहे. आपण मिरची भाजून घेत आहोत, त्या स्टेजला आपल्याला चवीपुरते मीठ घालायचे आहे. चवीपुरतं मीठ ह्याच्यासाठी घालायचं आहे भाजताना की त्यामुळे मिरचीतील तिखटपणा हा थोडा कमी होतो. चांगली भाजण्यासाठी, ही मिरची चांगली भाजण्यासाठी आपल्याला किमान 5 मिनिटं तरी लागतो. मिरची एकदम छान भाजली गेली आहे. हे पहा, मस्त भाजली आहे. याच्यापेक्षा तुम्ही जास्त भाजू नका, नाहीतर थोडी मिरची करपेल. हे पहा, मिरची मस्त भाजली गेली आहे. या स्टेजला आपल्याला मिरचीमध्ये हे गोठून घेतलेले दही घालायचे आहे आणि हे मी थोडं विसळून घेते पाण्याने. त्यानंतर आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आपल्याला सगळे जिन्नस या दह्याच्या मिरचीमध्ये घालून झाले आहेत, तर आपल्याला आता फक्त हे आटून घ्यायचे आहे. तर 5 ते 10 मिनिटात ही मिरची चांगल्या प्रकारे आटून जाईल. तर हे पहा, उकळी फुटायला सुरू झाली आहे. त्यानंतर आपल्याला हा लसण घालायचा आहे.
हे पहा, या दह्यातल्या मिरचीला चांगल्या प्रकारे उकळी फुटली आहे. तर आपल्याला हे पूर्ण यातलं पाणी आटवून घ्यायचं आहे, तोपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत यातलं पाणी आपल्याला आटत नाही. हे पहा, मिरचीतील सर्व पाणी आटले गेले आहे. हे पहा, पाहू शकता. आपल्या या 5 मिनिटं अजून लागतील मिरचीतील पाणी आटण्यासाठी. अशा प्रकारची दह्यातली मिरची तुम्ही नक्की करून बघा. ट्रस्ट मी, खूप सुंदर रेसिपी होती ही. आणि जे 2 पोळ्या खातात ते 4 पोळ्या खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तर नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा. दह्यातली मिरची बनवून तुम्ही खाताल तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवताल आणि खाताल. एखाद्या वेळेस जर आपल्याला भाजी खायची इच्छा होत नसेल तर अशा प्रकारची दह्याची मिरची तुम्ही नक्की बनवून खा. हे पहा, यातलं पूर्ण दही आटून गेले आहे, पाहू शकता. अगदी 2 ते 3 मिनिटच मी याला शिजवणार आहे. त्यानंतर आपली ही चमचमीत दह्यातली मिरची रेडी होते. हे पहा, रेडी झाली आहे आपली दह्यातली मिरची खाण्यासाठी. ही दह्यातली मिरची या थंडीच्या दिवसात 4 ते 8 दिवस अगदी फ्रीजच्या बाहेर सुद्धा टिकते. फ्रीजमध्ये तर 8 ते 10 दिवस नक्कीच ही चांगली टिकते. जी मी आता बाउलमध्ये काढून घेत आहे आणि गॅसचा फ्लेम बंद करत आहे.
हे पहा, ही दह्यातली मिरची रेडी झाली आहे खाण्यासाठी. तर ही दह्यातली मिरची तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत सर्व करू शकता. एकदम मस्त रेसिपी आहे, नक्की बनवून खा. पोळी खात असाल तर 4 पोळ्या खाल तुम्ही आणि एक भाकर जर खात असाल तुम्ही एका वेळेला तर 2 भाकरी तुम्ही नक्कीच खा. तर पहा किती मस्त अशी दिसत आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी होते, चमचमीत. तर चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.